नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये सोलापूर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, जळगाव कांदा बाजारभाव, मालेगाव, येवला, कळवण, सांगली, मलकापूर आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. कांदा मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला कांद्याचं काय मार्केट रेट आहे हे आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला पहिलं मार्केट जे बघायचं आहे ते आहे कोल्हापूर, चार हजार शंभर क्विंटल आवक आलेले आहे. पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते एकवीस रुपये कोल्हापूरचा आजचा कांद्याचा अपडेट रेट आहे. त्यानंतर सोलापूर अठरा हजार सहाशे एकवीस क्विंटल आवक आलेले, बाजारभाव जो आहे शंभर ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला बाजारभावाचा अपडेट आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट दहा हजार आठशे क्विंटल आवक आले, बाजारभाव पाचशे रुपये ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट पारनेर मार्केट तेरा हजार पाचशे बावन्न क्विंटल आवक आले, दोनशे रुपये ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये आपल्याला सरासरी दर दोन ते तेवीस रुपये. लासलगाव मार्केट चार हजार नऊशे वीस क्विंटल आवक आले, सातशे रुपये ते तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव मार्केटमध्ये सरासरी दर सात ते तेवीस पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं अकलूज सतराशे रुपये, चंद्रपूर दोन हजार रुपये, खेड चाकण पंधराशे रुपये, दौंड केडगाव बावीसशे रुपये, राहता चोवीसशे रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. सोलापूर दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं तर सांगलीमध्ये बावीसशे रुपये, वडगाव पेठ अठराशे रुपये, मंगळवेढा सतराशे रुपये, सरासरी दर आजच्या मितीला पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.